जय भीम, जय शिवराय. आपण पाहत आहात Purandar Samrat live news channel. Purandar Samrat live news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. सासवड कोडीत रस्त्याची दुरवस्था, सार्वजनिक बांधकाम विभाग निद्रावस्थेत. सासवडपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेल्या सासवड कोडीत रस्त्याची दुरवस्था झाली असून साईट पट्ट्यांचे पाट झाले असून या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाचे अजिबात लक्ष नाही.
चला चला.
मुळातच अरुंद असलेल्या या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्या ह्या खोल गेल्याने मोठी गाडी समोरून आल्यास दुचाकी वाहन चालकांना गाडी चालवण्यास कसरत करावी लागत आहे. हा रस्ता खड्ड्यात आहे की खड्डा रस्त्यात आहे हेच कळत नाही. त्यामुळे छोटे मोठे अपघात देखील होत असतात. कोडीत येथे श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचे जागृत देवस्थान आणि मोठे भव्य मंदिर आहे. राज्य सरकारने या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे.
काय जरा रस्त्याची शूटिंग काढतोय.
दर रविवारी पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी हजारो भाविक भक्त या रस्त्याने प्रवास करतात.
हा हा रस्ता. हो, चला चला.
या सर्वांनाच नाहक मनस्ताप सोसावा लागत आहे. हा रस्ता कोडीत गराडे, थापेवाडी, दरेवाडी, वारवडी, कासोर्डी आणि खेड शिवापूर असा हा मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्यावर सतत नागरिकांची वर्दळ असते. अलीकडच्या काळात सन दोन हजार नऊ ते आत्तापर्यंत कोडीत गावाने सर्व सार्वत्रिक निवडणुकीमध्ये माजी मंत्री व विद्यमान पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांना व ते देतील त्यांच्या उमेदवारांना कायम मताधिक्य दिले आहे. आमदार विजयबापू शिवतारे हे पुन्हा आमदार म्हणून निवडून आल्याने या रस्त्याचे काम तातडीने मार्गी लागेल असे या भागातील नागरिकांना वाटले होते, परंतु तसे न झाल्याने त्यांचा भ्रमनिरास झाला आहे. आता तरी हे काम विजयबापू शिवतारे करतील का, हा प्रश्न या नागरिकांना पडला आहे. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. कोडीत गाव हे गराडे पंचायत समिती गणात येत असून विविध राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी या गणात गणातून लढण्याची तयारी केली आहे. तसेच कोडीत हे दिवे गराडे जिल्हा परिषद गटात येत असून या ठिकाणी निवडणूक लढण्यास अनेक राजकीय पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत, परंतु यांना या रस्त्याच्या समस्येचे काही देणे घेणे असलेले दिसून येत नाही. त्यामुळे आमदार विजय शिवतारे हे या रस्त्याचे काम करतील का ते पाहावे लागेल. पुरंदर सम्राट लाईव्ह न्यूज चॅनलसाठी सुधीर शेलार, गराडे. धन्यवाद.